I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही व्यक्तिपूजक नाही, प्रत्येकाने संविधान समजून घ्यावे, वाचावे. ॲडव्होकेट वैशाली डोळस. नमस्कार, मी राम बिडकर. Maharashtra Police News चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊयात ताज्या घडामोडी. आज तलवारीची गरज नाही, आज समाजाला ज्ञानाची गरज आहे. धुळखात पडलेल्या पुस्तकावरची धूळ काढून त्याचे वाचन करा. मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्या ज्ञानाचा वापर राष्ट्रहितासाठी केला.
आम्ही त्याच्यात सगळे वरून खालपर्यंत आले, बूट शिवणारापासून तर चहा विकणाऱ्यापर्यंत सगळेच्या सगळे आले.
त्यामुळे समाजाने डॉक्टर बाबासाहेबांचा आदर्श घेऊन मोबाईल सोडून पुस्तकाकडे परतावे.
हे आम्ही झालो आणि ही आम्ही होण्याची ताकद या देशाच्या संविधानानं आम्हाला दिली.
ज्या संविधानासाठी आपण सर्वस्व अर्पण करायला तयार आहोत ते संविधान प्रत्येकाने वाचावे, असे आवाहन महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्यात्या ॲडव्होकेट वैशाली डोळस यांनी काल दिनांक आठ रोजी जिंतूर जिल्हा परभणी येथे माता रमाई जयंती निमित्त आयोजित केलेल्या आंबेडकरवादी व्याख्यानादरम्यान केले.
पुन्हा हे संविधान कुणाला अर्पण केलं गेलं? पाकिस्तानचं संविधान अल्लाला अर्पण आहे. भारताचं संविधान कुणाला ईश्वराला, देवाला अर्पण करावं अशा अनेक सूचना आल्या होत्या.
सतीश भैया वाकळे मित्रमंडळाच्या वतीनं रमाई जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या आंबेडकरवादी व्याख्यानात ॲडव्होकेट डोळस बोलत होत्या.
पण या देशाचं संविधान अर्पण झालं ते या देशातल्या नागरिकांना, लोकांना. ती स्त्री असेल, पुरुष असेल, तो गरीब असेल, श्रीमंत असेल, तो कोणत्या जातीचा, त्याच्या उपजातीचा का त्याच्या अजून उपजातीचा असेल, कुणी असेल, तो या देशात जन्माला आला, त्याच्याकडे या देशाचं नागरिकत्व आहे.
जिंतूर शहराच्या वैचारिक वारशाची परंपरा जिवंत राहावी यासाठी माता रमाई जयंतीच्या निमित्तानं जिंतूर नगर परिषद प्रांगणामध्ये आंबेडकरवादी व्याख्यान आणि भीमगीताचा प्रबोधनात्मक कार्यक्रम गायिका प्रीतीताई भालेराव आणि संच यांचा आणि सुमेध निकाळजे प्रतिष्ठानतर्फे भोजनदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
त्या प्रत्येकाला आणि प्रत्येकाला हे या देशाचं संविधान अर्पण आहे.
संपन्न झालेल्या कार्यक्रमात उत्तम प्रतिसाद लाभला.
म्हणजे नागरिक हा या देशाचा आत्मा आहे, या संविधानाचा आत्मा आहे आणि त्या नागरिकाच्या भोवती आमची सगळी व्यवस्था फिरली पाहिजे.
मोठ्या प्रमाणावर स्त्री पुरुष उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते सतीश भैया वाकडे यांनी केले होते. तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वंचित बहुजन आघाडीचे नेते इंजिनियर सुरेश फड हे होते, तर स्वागत अध्यक्ष शरद चव्हाण हे होते.
ही व्यवस्था या देशाच्या संविधानानं घडवून आणली.
प्रमुख उपस्थिती म्हणून ॲडव्होकेट संदीप वाकळे, सामाजिक जाणीवेचे नामांकित पत्रकार रत्नदीप सेजावे यावेळी उपस्थित होते.
पण आम्ही मात्र आम्ही मात्र काय करत आहोत आज? उघड्या डोळ्यानं ते सगळे आणि हक्क आणि अधिकार जाताना पाहतोय.
तसंच भगीरथ मिरासे, प्राध्यापक डॉक्टर विजय कोहणे, ॲडव्होकेट माधव दाभाडे, अशोक वानखेडे, केशव दांडगे, डी एस सावंत, मोहन गणसावंत, आनंद वाकळे, शिवाजी लाटे, सुनीता पाटील, ॲडव्होकेट पुष्पा उबाळे, नामदेव प्रधान व अन्य मान्यवर यांची उपस्थिती यावेळी होती.
आम्हाला जर ते सगळं उघड्या डोळ्यानं बघवतंय का याचा विचार करावा वाटत असेल. संवेदनशील नागरिक, बाबासाहेबांचा अनुयायी, भक्त नाही. भक्त काय करत असतो? भक्त फक्त वरून आलेली ऑर्डर फॉलो करत असतो, मेंदूचा वापर करत नसतो.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण वाकळे यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आयोजक सतीश भैया वाकळे मित्रमंडळ, रितेश निकाळजे, अशोक आकाश चव्हाण, राहुल डोळसे, रामा वाघमारे, सुदर्शन चव्हाण, गोपी घनसावंत आदींनी परिश्रम घेतले.
पण बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की मेंदूचा वापर करायचा. संविधान सभेसमोर केलेल्या शेवटच्या भाषणामध्ये बाबासाहेब असं म्हणतात, कुणी माणूस कितीही मोठा असू द्या, त्याच्या धर्मानं, जातीनं, ज्ञानानं, कर्तृत्वानं कितीही मोठा असेल, त्याच्या पायावरती आमचं स्वातंत्र्य कधीही आम्ही अर्पण करता कामा नये.
भक्त होने का कार्यक्रम ही नहीं अपने पास. आमच्या जवळ कार्यक्रम आहे अनुयायी होण्याचा. अनुयायी फुले शाहू आंबेडकरांचा अनुयायी, शिवरायांचा मावळा, बुद्धाचा भिक्खू होण्याचं आंदोलन हे आमचं आंदोलन आहे, ही आमची चळवळ आहे. आणि आम्हाला अनुयायी व्हायचं असेल तर आम्हाला अभ्यास करावा लागेल. अभ्यासाशिवाय म्हणजे वाचाळताच व्यर्थ आहे, हे संत तुकारामांनी आम्हाला सांगून ठेवलेलं आहे. त्याच्यामुळे पुन्हा आम्हाला अभ्यास करावा लागेल. मला एक सांगा, आम्ही रोज जरी म्हटलं तरी नारा देतोय की या देशाचं संविधान जगलं पाहिजे. किती जणांनी वाचलंय संविधान? किती जणांनी संविधान वाचलंय? झोपल्या का जागी आहे? गाणे सुरू करायचे का पण? म्हणजे झोपेतून उठतील ते. सांगा ना, असं हातवर करा बायकांनो माझ्यासारखे छान. किती जणांनी संविधान वाचलंय? संविधान जगलं पाहिजे. बाबासाहेबांनी ते आमच्या लिहिलंय आणि ते वाचायचा आम्ही पत्ता नाही. नुसत्या काय पूजा करायच्यात का या पुस्तकांच्या? जसं आपलं बुद्धाला एकदा फूल, एकदा अगरबत्ती आणि एकदा डोकं आपटवलं की आम्हाला असं वाटतं की बस कार्यक्रमच संपला आमचा. एकदा बुद्धाला शरण, एकदा धम्माला शरण, एकदा संघाला शरण. बाबा बुद्धा आम्ही उपकार केले आता तुझ्यावर. असं आहे का? असं आहे का? अरे जरा बोलत जा. असं काही मी बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं असं काही नाही आहे, तुम्ही पण माझ्याशी बोलायचं. तर हे संविधान जरा चौदा एप्रिलला वेळ आहे, शिवजयंती समोर आहे, पुढचा कुठला कार्यक्रम घेणार असाल त्याच्या अगोदर माझी आपल्याला विनंती आहे की एकदा भारताचं संविधान आपण वाचूनच काढूयात. काढाल का? जरा मोठ्यानं म्हणा. हा, आता जरा मला वाटला विश्वास. तर तोपर्यंत आपण भारताचं संविधान जरा वाचून काढूयात, ज्या संविधानानं आम्हाला हक्क आणि अधिकार दिले. किती फरक आहे बघा. मनुस्मृती प्रणीत असलेल्या समाजामध्ये तुम्हाला मला शिक्षणाचा हक्क नव्हता आणि स्त्रियांनो आपल्याला तर अजिबातच हक्क नव्हते, कुठलाच हक्क नाही. यांना तरी निदान प्रॉपर्टीचे हक्क होते, बापाच्या प्रॉपर्टीत वारसाचे हक्क होते, निदान समाजामध्ये फिरता येत होतं. पण आम्हा स्त्रियांना मात्र चूल आणि मूल, नवरा म्हणून ते ऐकायचं, प्रश्न विचारायचा नाही, हक्क तर कोणताच मागायचा नाही. महाडच्या सत्याग्रहाच्या वेळेस बाबासाहेबांनी मनुस्मृती जाळली. पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस ला या महामानवाने मनुस्मृतीचं दहन केलं आणि त्या दिवशी तुमची माझी मनुस्मृतीच्या बंधनातून मुक्तता केली. पण कुठल्याही कर्तृत्ववान नेत्याचं कर्तव्य असतं.
महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी मी राम बिडकरसह मुख्य संपादक स्मिता बाबरे, जिंतूर, जिल्हा परभणी.